भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देशभरात सेवा पंधरवडा उपक्रम राबविण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तालुक्यातील शहा येथील श्री भैरवनाथ हायस्कूल एस जी कनिष्ठ महाविद्यालय शहा येथे सिन्नर तालुका भाजप कार्यकारिणीची पदाधिकाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी विधानसभा प्रभारी जयंत आव्हाड, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, पूर्व मंडल अध्यक्ष कानिफनाथ घुमरे, जिल्हा सरचिटणीस सुनील माळी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रकाश दवंगे, कोषाध्यक्ष नवनाथ धोकरट, पश्चिम मंडल सिन्नर अध्यक्ष समाधान केकान, रामनाथ भास्कर, धनंजय भागवत, शिवाजी गावडे, दिलीप पिंपळे, कैलास चिने आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचे महत्त्व व संकल्पनेचे महत्त्व भाऊसाहेब शिंदे व जयंत आव्हाड यांनी याप्रसंगी सांगितले. प्राचार्य एम व्ही शिंदे, पर्यवेक्षक आर जे थोरात, वरिष्ठ लिपिक V K Thok, S T Gurule, B C Kumawat, Shrimati C V Shelke, N J Khule, R P Gawali, N T Hasale, B M Dumre, R P Gadakh, Shrimati M R Bornare, S A Bharmal, Shrimati B P Sali, प्राध्यापक एस एस रानडे, प्राध्यापक आर डी डावरे, प्राध्यापक अमोल व्यवहारे, सेवक सुनील तासकर, जगन शिंदे आदींसह विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब कुमावत यांनी केले. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब गडाख यांच्या मार्गदर्शनाने आज भार भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याच्या कालखंडामध्ये आज आमच्या शाळेमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं आणि सामाजिक पर्यावरण ही महत्त्वाची बाब ओळखून आज हा जो कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये आयोजित केला आणि याच्यामुळं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये वृक्षाविषयीची खरोखर आवड निर्माण होईल आणि सर्व वृक्ष आम्ही वाढवण्याचा खरोखर मनापासून प्रयत्न करू.
हायस्कूलच्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांचे आभार मानतो का त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना इथं वृक्षारोपण करण्यासाठी परवानगी दिली. या पूर्व मंडळाचे अध्यक्ष कानिफनाथजी घुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बाबूजी, भाऊसाहेबजी शिंदे, आम्ही सर्वांनी या ठिकाणी वृक्षारोपण केलं. मी शाळेकडनं अपेक्षा करतो की आम्ही लावलेल्या वृक्षाला पाणी घालून त्याचं व्यवस्थित संवर्धन करावं.
देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंधरवाडा सप्ताह हा एक वृ एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम हा सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी पूर्व मंडळाच्या वतीने आयोजित केलेला आहे. म्हणून आपण <clears throat> सिन्नर तालुका पू पूर्व भागातील एक शहा गाव आहे, त्या शहा गावामध्ये आदरणीय ना नानासाहेब गडाख यांच्या प्रेरणेने या पूर्व भागामध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवलेली गेली आहे. त्याच्याच एक एक संस्था म्हणून हे शहा गावामध्ये आपण नरेंद्रजी मोदी पंतप्रधान यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इकडे वृक्षारोपण त्यांच्या हायस्कूलमध्ये करत आहोत. त्यांच्या हायस्कूलच्या वतीनं आम्हाला शिक्षकांनी सहकार्य केलं, विद्यार्थी, आमचे कार्यकर्ते, एक भारतीय जनता पार्टीचा प्रवाह, हे सर्व आज याचे दिसून आले आणि मला दोन शब्द बोलायची संधी दिली. धन्यवाद.
आपल्या देशाचे महामहिम पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाचा जो पंधरवडा सप्ताह या ठिकाणी चालू आहे, त्यानिमित्तानं या ठिकाणी या भैरवनाथ हायस्कूलच्या सर्व शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थ्यांच्या समवेत आम्हा सर्वच या भारतीय जनता पार्टीच्या तमाम सैनिकांना या ठिकाणी झाडं लावण्याची संधी मिळाली. हे खऱ्या अर्थाने आम्ही आमचं भाग्य समजतो आणि फक्त विनंती एकच राहील का हे जे झाडं लावले तसे आपण जतनसुद्धा करा.
मी डायरेक्ट सुरुवात करतो की जेणेकरून तुम्ही जे लावलेली झाडं आहे, म्हणजे तुम्ही म्हणजे आपण सर्वांनी मिळून जे झाडं लावलीत, तर तुम्हाला अशी एक शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं की आम्हा सर्व विद्यार्थी शिक्षकांच्या वतीनं ग्वाही देतो की जी लावलेली झाडं आहेत ती पुढच्या वर्षी तुम्ही जरी आला तर ती तुम्हाला आहे त्याच पोझिशनमध्ये वाढलेली दिसेल, याची ग्वाही देतो आम्ही तुम्हाला.
आज माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे भैरवनाथ हायस्कूल शहामध्ये सिन्नर तालुक्या भाजप पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन जो नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जो पंधरवाडा आहे या निमित्ताने विविध त्यांचे संकल्प आहेत, त्यामध्ये महत्त्वाचा संकल्प म्हणजे वृक्ष संवर्धन आणि वृक्ष लागवड. ही वृक्ष लागवड करण्यासाठी त्यांनी आमच्या शाळेची निवड केली आणि आमच्या शाळेमध्ये जवळपास पन पन्नासच्या आसपास वृक्ष लागवड केलेली आहे आणि याही पुढे ते आम्हाला अशाच प्रकारचं सहकार्य वृक्ष लागवडीसाठी करतील अशी अपेक्षा करतो आणि हे असेच सहकार्य त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे. आम्ही त्यांनी जे लावलेले जे काही वृक्ष आहे त्याचं संवर्धन मुलांच्या साहाय्यानं नेहमीच करत राहू, कारण या ठिकाणी जवळपास सहा एकर जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात वृक्ष आहेत आणि वृक्ष हे वृक्षवल्ली आम्हा सोयरे, तुकाराम महाराज नेहमीच म्हणतात तो वृक्षवल्ली आम्हा सोयरे, आणि याच उद्देशाने आम्ही वृक्षांचं संवर्धन करू ही अपेक्षा ठेवतो आणि तुमचं सहकार्य नेहमीच लाभेल अशी अपेक्षा ठेवतो. सर्व भाजप पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभार.
सिन्नर तालुक्यातल्या पूर्व भागात असलेल्या शहा गावामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जो आयोजित केलेला सेवा पंधरवडा आहे त्या निमित्ताने आज या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं. सर्वप्रथम मी या संस्थेचे सर्वसर्वा अण्णासाहेब गडाख यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला या शाळेमध्ये वृक्षारोपण करण्याची संधी दिली. त्याचबरोबर या शाळेच्या सर्व शिक्षकांचे आणि मुख्याध्यापकांचे यांचेही मी आभार मानतो. या शाळेच्या विद्यार्थ्यांची एक वाखाणण्याजोगी बाब जी मला दिसली आणि जी खूप आवडली, आठवी नववी दहावीचे जवळपास सव्वाशे विद्यार्थी ज्यांच्यासमोर आम्ही एक दोन पाच मिनटं मार्गदर्शन केलं, त्या विद्यार्थ्यांना आम्ही विचारलं की नरेंद्र मोदी यांचं एक पेड माँ के नाम ही जी योजना आहे ही किती लोकांनी राबवली, तर सव्वाशे विद्यार्थ्यांपैकी शंभरपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी एक पेड माँ के नाम आपल्या स्वतःच्या जमिनींमध्ये त्यांनी केलेलं आहे. म्हणजे ऐंशी टक्केपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या शाळेतल्या आपल्या स्वतःच्या जमिनींमध्ये झाडं लावलेली आहेत.
हा उपक्रम या शिक्षकांनी आम्हाला वायदा केला आहे की जे झाडं आम्ही लावलेले आहेत ते जगवण्याचं काम या शाळेचे विद्यार्थी आणि शाळेचे शिक्षक करतील. खरं तर ज्ञानेश्वर माऊलींनी चारशे वर्षापूर्वी सांगितलं होतं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचेरी, आणि त्याचाच भाग म्हणून वृक्षांचं महत्त्व किती आहे हे पटवून देण्यासाठी, हे समजून सांगण्यासाठी मोदींनी जो उपक्रम सुरू केला तो या शाळेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते करत आहोत. आम्ही अपेक्षा ठेवतो की सर, तुम्ही आणि तुमचे सर्व शिक्षक आणि तुमचे सर्व विद्यार्थी अशाच प्रकारचे उपक्रम सातत्याने राबवाल. झाडं ही आम्ही सांगतो म्हणून नाही, मोदी सांगतात म्हणून नाही, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सांगतात म्हणून नाही, तर झाडांमुळे आपल्या स्वतःला आपली जीविका जी आहे ती सुसह्य व्हावी ह्यासाठी आपण झाडांचं संगोपन करावं, एवढीच अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो सर आणि थांबतो.